गुपचुप मोदी माते चिमण्या च्या दर्शनाचे दर्शन मानवास घडता आनंद वाटे मना. ऐसा हा गणेश महिमा या पुण्य.
एक सांगणे आहे.
आज आम्हाला सपत्नीक दगडूशेठ गणपतीकडे पूजा करायची संधी मिळाली. मी अत्यंत आभारी आहो आणि सर्व पुणेकरांना गुढीपाडवाची हार्दिक हार्दिक शुभेच्छा.
सर, नवीन वर्षामध्ये संकल्प केला जातो. तुम्ही काही संकल्प केलाय का आणि गुन्हेगारांना काही संकल्प करायला सांगेल का?
बरोबर आहे, पुणे शहर शांत राहतील. पुणे शहरात कायदा सुव्यवस्था पूर्णपणे चांगल्या स्थितीत आहे. पुढच्या काळात आणखी चांगली राहील असा मला पूर्ण विश्वास आहे.
गुन्हेगारांनी काय संकल्प केला पाहिजे या?
गुन्हेगारांना मुख्य प्रवाहात यायला पाहिजे, गुन्हेगारी वृत्ती सोडायला पाहिजे आणि शांततेत त्यांचे व्यवसाय करायला पाहिजे.
बापाजवळ काय मागितलं? बापाजवळ काय मागितलं?
शांत पुणे आणि सर्व पूर्ण पुणेकरांची सर्वांना आशीर्वाद लाभेल हीच आमची प्रार्थना आज भगवान चरणी राहिलेली आहे.
आमदार
तुमचा संकल्प काय आहे पुढच्या काळामध्ये? वैयक्तिक तुमचा आयुष्यातला संकल्प काय आहे?
मी सांगितले, आमचे सर्वांचे, आमचे कुटुंबांचे, पुणेकरांचे सर्वांचे शांततेत चांगल्या वातावरणात ते त्यांचे आयुष्य जातील हीच अपेक्षा.
आमदार
गणपती बाप्पाच्या चरणी आज आपण संपूर्ण महाराष्ट्र देश हा सुख समृद्धी समाधानी हो, शांतता प्रस्थापित हो आणि जे भारताचं स्वप्न 2047 संपूर्ण भारत विकसित भारत होण्याच्या दृष्टिकोनातनं, विश्वगुरु होण्याच्या दृष्टिकोनातनं गणरायाचा आशीर्वाद या नवीन वर्षाच्या सुरुवातीला आपल्या सर्वांना मिळो.
काय मागितलंय बापाजवळ?
संपूर्ण सांगितलं ना, भारत 2047 साली संपूर्ण विकसित भारत हो आणि भारतात जगातील सर्वात शक्तिशाली देश हो.
Okay okay.